Gondia जिल्ह्यात 2 नगरपंचायत आणि 2 नगर परिषदची निवडणूक लागली आहे आणि सर्व पक्षाची जोमात तयारी सुरू झालेली आहे. आमच्यासोबत बोलण्यासाठी महाराष्ट्र Congress कमिटीचे प्रदेश सचिव अमरभाऊ वराडे आहेत. भाऊ, काय सांगणार, कसे प्रकारे गोंदियात नगरपंचायत आणि नगर परिषदची निवडणूकसाठी तयारी सुरू आहे?
गोंदिया जिल्हा Congress कमिटीच्या वतीने मागील 18 ऑक्टोबरच्या पूर्वी संपूर्ण जिल्ह्यातील सालेकसा, गोरेगाव नगरपंचायत, गोंदिया आणि तिरोडा येथील नगर परिषदेचे प्रभागचे सगळे उमेदवार आणि अध्यक्षाचे उमेदवार या सगळ्यांना Congress पक्षाकरिता अर्ज करायचा त्या मुदत दिली होती. 18 ऑक्टोबरच्या अगोदर सर्वच ठिकाणी लोकांनी अर्ज केलेले आहेत आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या 7 नोव्हेंबरला महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष सन्माननीय माजी आमदार अशोक धवड आणि सगळे विधानसभेचे निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये गोंदिया येथे साक्षात्कार ठेवण्यात आलेला होता. त्या साक्षात्काराला अतिशय भरभराटीचा उत्साह त्यावेळेस प्रत्येक सालेकसामधून, गोरेगावमधून, गोंदिया आणि तिरोड्यामधून आलेला होता. अनेकांनी अर्ज दाखल केलेले होते. त्यांचा साक्षात्कार झाल्यावर त्या सगळ्यांचा अहवाल घेऊन ही सगळी जिल्हा निवड समिती जी आहे त्या निवड समितीमध्ये प्रदेशवरून आलेले निरीक्षक, जिल्हा Congress चे अध्यक्ष, सर्व फ्रंटल Congress चे सन्माननीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये ही प्रक्रिया पार पडली. त्यानंतर त्या सगळ्यांची यादी घेऊन आज मुंबईला 12 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र प्रदेश Congress चे अध्यक्ष आणि अखिल भारतीय Congress कमिटीचे महाराष्ट्र राज्याचे सहप्रभारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा निवड मंडळासोबत चर्चा होणार आहे आणि ती चर्चा झाल्यावरच आज उद्यामध्ये 1-2 दिवसामध्ये सर्व उमेदवारांचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे.
भाऊ, युतीबाबत काही चर्चा होत आहे का?
आपल्याला माहिती असेल की केंद्रामध्ये इंडिया गठबंधन आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही भाजपाचा हा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांचा भ्रष्टाचाराचा रथ रोखण्याचा प्रयत्न करण्याकरिता आम्ही लढत आहोत आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश Congress च्या अध्यक्षांनी सूचना दिलेल्या होत्या की ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी आपण महाविकास आघाडी म्हणूनच लढलं पाहिजे आणि त्याच अनुषंगाने गोंदिया जिल्ह्यामध्ये मला तरी वाटते की महाविकास आघाडी म्हणून लढण्यासाठी काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत. हा निर्णय शेवटी स्थानिक नेतृत्वावर सोपवलेला आहे आणि स्थानिक नेतृत्व जे आहे जिल्ह्यातील वरिष्ठ नेते लोक ते निश्चितच शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाशी आणि आमच्या घटक पक्षाशी युती करतील.
भाऊ, कार्यकर्त्याची भावना काय आहे?
निश्चितच कार्यकर्त्यांची भावना अशी आहे की ही निवडणूक शेवटी स्थानिक कार्यकर्त्यांची असते. स्थानिक लहानातला लहान जो कार्यकर्ता असतो, जो संघटनेमध्ये दऱ्या बिछवण्यापासून तर तुमचे झेंडे, पोस्टर, बॅनर लावण्यापर्यंतचे कामं करतो. वर्षभर राबराब राबून राहुल गांधींचा संदेश कार्यकर्त्यापर्यंत पोहोचून Congress पक्ष कसा बळकट होईल याकरिता प्रयत्न करतो. त्याच्यामुळे त्या लोकांना संधी देऊन त्यांचं नेतृत्व गुण समोर आणण्याची ही आम्हाला संधी आहे. त्याच्यामुळे Congress पक्ष त्या संधीचा फायदा घेऊन स्थानिक कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी देतील आणि महाविकास आघाडी म्हणून जरी आम्ही लढलो तरी कुणाच कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत.
भाऊ, शेवटचा प्रश्न, उमेदवार केव्हा घोषित करणार आहे आपण?
मी आपल्याला सांगितलं की मुंबई येथील Congress मुख्यालयामध्ये जिल्हा निवड मंडळासोबत माननीय प्रदेशाध्यक्ष चर्चा करणार आहेत आणि आजच्या चर्चेअंती आज येत्या 1-2 दिवसामध्ये चारही ठिकाणचे नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीचे प्रभागाचे उमेदवार आणि अध्यक्षाचे उमेदवार जाहीर करतील.
नक्कीच 1-2 दिवसानंतर Congress चे उमेदवाराची यादी जाहीर होणार आहे. साईद पठाण, TV9 Marathi, Gondia.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.